तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट. श्रीरामपूर विभागातील गहाळ झालेले एकूण सहा लाख रुपये किमतीचे बावन्न मोबाईल पोलिसांनी शोधून काढलेत आणि मूळ मालकांना परत केलेत. अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकानं ही धडाकेबाज कामगिरी केली आहे. अहिल्यानगर उत्तर विभागातील सतरा पोलीस ठाण्यांच्या हद्दीतील वेगवेगळ्या ठिकाणाहून वेगवेगळ्या कंपन्यांचे महागडे मोबाईल गहाळ झाल्यामुळं मोबाईल मालकांनी तक्रारी दाखल केल्या होत्या. त्या अनुषंगानं श्रीरामपूर विभागातील गहाळ झालेल्या मोबाईलचे तांत्रिक विश्लेषणाद्वारे तपास करून एकूण पन्नास मोबाईल हस्तगत केले गेलेत आणि मूळ मालकांशी संपर्क करून ते मोबाईल परत केले गेलेत. चोरी किंवा गहाळ झालेल्या मोबाईलचा वापर सायबर गुन्हेगार किंवा अन्य गुन्हेगार हे त्यांना गुन्हा करण्यासाठी करत असतात. तसेच त्यांच्याविरोधात कोणताही डिजिटल पुरावा न मिळावा आणि मूळ मालक यांच्याकडे पोलिसांनी चौकशी करावी अशी दिशाभूल करण्यासाठी या मोबाईलचा गुन्हेगारांकडून मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो. त्यामुळं सर्व मोबाईल धारकांनी आपल्या मोबाईलची काळजी घ्यावी असं आवाहन अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांनी केलंय. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नितीन देशमुख, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, चारुदत्त खोंडे, हेड कॉन्स्टेबल शंकर चौधरी, संतोष दरेकर, दादासाहेब लोंढे, सचिन धनाड, संदीप दरंदले, रामेश्वर वेताळ, सहदेव चव्हाण, अशोक गाढे, सूरज गायकवाड, राहुल यादव, प्रमोद ढाकणे, सतीश कुऱ्हाडे, नदीम शेख, सचिन ताजने यांनी केली आहे. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, श्रीरामपूर.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न आणि अठ्ठ्याण्णव नऊशे दोन एकसष्ट दोनशे बहात्तर.